नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात व्हिडिओ बॉम्ब पडलाय. शिंदे सेनेचे आमदार अंबादास दानवे यांनी ठाकरे सेनेचे आमदार अंबादास दानवे यांनी आज महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. शिंदे सेनेच्या एका आमदाराचा पैशाच्या बंडलासह एक व्हिडिओ शेअर करून दानवे यांनी खळबळ उडवून दिली आहे. आपल्या एक्स अकाउंटवर दानवे यांनी 3 व्हिडिओ शेअर केले आहेत. एक नाही, 3 व्हिडिओ शेअर केले आहेत. त्यात जे आमदार दिसत आहेत ते mahendra dalvi. Mahendra dalvi हे अलिबागचे आमदार आहेत, अलिबाग, आणि शिंदे सेनेचे आमदार आहेत. आता त्यात दानवेंनी प्रश्न केला आहे की बाबा हे आमदार कोण आणि पैशाच्या गड्ड्यांसह काय करतायत, असा प्रश्न सरकारला विचारला आहे की हे आमदार कोण आणि पैशाच्या गड्ड्यांसह हे आमदार काय करतायत. 2 व्हिडिओ असे आहेत, त्यात एक व्यक्ती नोटांच्या बंडलासह दिसत आहे. तिसऱ्या व्हिडिओमध्ये mahendra dalvi आहेत आणि त्याच्यासोबत एक नोट आहे. त्या नोटमध्ये म्हटलं आहे की बा शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसा नाही, बाकी सगळं ओके आहे. जनतेला सांगा फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे कोण आहेत आणि पैशाच्या गड्ड्यांसह हे काय करतायत. आता मामला तर सनसनाटीत आहे, पैशाचा मामला आहे आणि डायरेक्ट नोटांच्या गड्ड्यांसह एका आमदाराला दाखवल्यामुळे खळबळ आहे सर्वत्र. दानवे यांना नेमकं टार्गेट कोणाला करायचं आहे?
आणि त्यांनी कुठून मिळवले हे व्हिडिओ, केव्हाचे आहेत, हे सर्व प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत. पण mahendra dalvi यांनी लगेच पलटवार केला आहे. mahendra dalvi म्हणतात की हे व्हिडिओ माझेच आहेत, हे सिद्ध करून दाखवा. हे ओपन चॅलेंज दिलं आहे दळवींनी. दळवींनी दानवे यांना ओपन चॅलेंज दिला आहे की हे व्हिडिओ माझेच आहेत, हे सिद्ध करून दाखवा. त्यांचं म्हणणं असं आहे की आता दानवेंना कोणी विचारत नाही, त्यामुळे हे असे ब्लॅकमेलिंगचे धंदे करतायत. काही असो, पण ते मामला स्फोटक आहे. आणि सध्या नागपुरात राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज दुसरा दिवस आहे. म्हणजे कामकाज फारसं नाही आहे. पूर्णी मागण्यावर चर्चा वगैरे आहे आज बहुतेक. परंतु हा व्हिडिओ बॉम्ब टाकल्यामुळे सरकारनं आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण आता म्हणजे वादळी चर्चा होण्याची याच्यावर शक्यता आहे की नोटाची बंडल, शिंदे सेनेचे आमदार आणि सगळं ओके. म्हणजे नेमकं या निमित्ताने अंबादास दानवे नेमकं कोणाला टार्गेट करू पाहतायत, mahendra dalvi की एकनाथ शिंदे? कारण शिंदे सेनेचे आमदार आहेत. नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या, त्यात कोकणामध्ये जोरदार चुरशीची फाईट झाली, शिंदे सेना विरुद्ध बीजेपी. त्यातून हे भानगड बाहेर आली आहे का? तर सभागृहात याचे काय पडसाद उमटतात ते आता पाहायचं आपण. तरी तुम्हाला काय वाटतंय, कोणाची असतील ही बंडलं? आणि बंडलं कोणाचीच नाहीत, दळवी म्हणतात माझी नाहीत, तर मग ते आहेत कोणाची कळेल का? कॉमेंट करा. नमस्कार.